मुरबाड तालुक्यातील ग्रामपंचायत पळू विद्यानगर येथे बहुतेक रस्ते हे पेवर ब्लॉकचे असून तेथे पावसामुळे पाणी व घाण साचून रस्ते चिकट झाले असता ग्रामसभेत नागरिकांनी यावर पर्याय काढायला सांगितले असता ग्रामपंचायतने त्यावर चुना नाही तर टिशल टाकून साफ करावे असे आदेश कर्मचाऱ्याला दिले असता सदर ग्रामपंचायतमध्ये टिशल येऊन 15 दिवस झालेले असून कर्मचाऱ्यांनी याबाबत टाळाटाळ केली. काही लोक पाय घसरून पडले असता परत परत सांगून सुद्धा त्यावर कर्मचाऱ्यांनी लक्ष दिले नाही. 11/8/2024 रोजी विद्यानगर गावातील एक व्यक्ती पाय घसरून पडून त्यांच्या पायाला गंभीर दुखापत होऊन पाय फ्रॅक्चर झालेला आहे, मोठ्या प्रमाणात जखमी झालेला आहे. तरीही कोणतीच दखल घेतली नसून विचारपूस केल्यास उलट उत्तर दिले व ग्रामसभेत विचारले असता त्यांनी शिपाई कर्मचारी व ग्रामसेवक जबाबदार आहे असे सांगितले गेले. तसेच विद्यानगर प्राथमिक शाळा व अंगणवाडी येथे जाण्यासाठी जो रस्ता आहे तेथे गवत मोठ्या प्रमाणात वाढले असून त्या मुलांना जीव मुठीत घेऊन शाळेत जावं लागतं, त्याकडेही लक्ष नाही. गावातील योजना या ठराविक व्यक्तीपर्यंतच पोहोचल्या जातात, गरज असेल तेव्हा ग्रामसेवक उपलब्ध राहत नाही. अशा कर्मचारी महेश मोरे व ग्रामसेवक तानाजी सरगर यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी व त्यांना निलंबित करण्यात यावे असे निवेदन चेतन पुंडलिक मोरे व ग्रामस्थांनी गटविकास अधिकारी पंचायत समिती मुरबाड व तहसीलदार मुरबाड व ग्रामपंचायत पळू विद्यानगर यांना दिले आहे. जर आमच्या निवेदनाची दखल घेतली नाही तर आम्ही आंदोलन करू अशी भूमिका येथील ग्रामस्थांनी घेतली आहे.
नमस्कार, माझं नाव चेतन मोरे, राहणार विद्यानगर, पोस्ट पळू. आमची ग्रामपंचायत पळू विद्यानगर येथील कर्मचारी व ग्रामसेवक यांच्या निष्काळजीपणामुळे गावातील काही लोकांना दुखापती झालेले आहेत, गंभीर दुखापती व फ्रॅक्चर झालेले आहेत. आमच्या गावातील बहुतेक रस्ते हे प्लेअर ब्लॉकचे असून पावसाच्या पाण्यामुळे ते चिकट होतात आणि त्याच्यावर आम्ही ग्रामपंचायतीकडे तक्रार केली की याच्यावर पर्याय काढावा. ग्रामपंचायतनी त्यावर पर्याय काढला की यावर टिशल नाहीतर चुना टाकावा व तसे आदेश ग्रामपंचायतने ग्रामसभेमध्ये तेथील कर्मचाऱ्यांना दिले. कर्मचाऱ्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केले असता 15 दिवस टिशल येऊन झालेले असताना त्यांनी ग्रामपंचायत हद्दीत कुठेही टिशल टाकला नाही. त्याच्यामुळे तिथे परिसरातली लोक, महिला, वृद्ध 2 वेळा पडले असता त्याला वारंवार आम्ही कॉल केले की इथे लवकरात लवकर याची व्यवस्था करावी, पण त्यांनी दुर्लक्ष केल्यामुळे 11/8/2024 रोजी सकाळी विद्यानगर येथील रहिवासी यांचा पाय घसरून पाय फ्रॅक्चर झाला व गंभीर दुखापत झाली. त्यांना जाब विचारण्यासाठी कॉल केले असता त्यांनी आम्हाला त्याची उलटी सुलटी उत्तरं दिली. त्याच्यानंतर आमच्या विद्यानगर येथे प्राथमिक शाळा आहे, तेथे जाण्यासाठी जो रस्ता आहे तेथील रस्ता दोन्ही साईडने गवताने भरलेला आहे. तिथून लहान लहान मुलांना जाण्यासाठी जीव धोक्यात घालून जावा लागतो. त्याची सुद्धा आम्ही तक्रार केली असता त्याच्याकडे सुद्धा त्यांनी लक्ष दिले नाही. व आमच्या ग्रामपंचायत हद्दीत ज्या पण स्कीम येतात, ज्या पण योजना येतात, त्या त्यांच्या ठराविक व्यक्तींनापर्यंत पोहोचल्या जातात, त्या पूर्ण व्यक्तींपर्यंत पोहोचल्या जात नाही. आणि विचारपूस केल्या असता ती स्कीम आता तिची मुदत निघून गेली किंवा सही देणार नाही अशी वारंवार उत्तरं ग्रामसेवक देतो. पंचायतीचे ग्रामसेवक तानाजी सरगर व शिपाई महेश मोरे यांना लवकरात लवकर निलंबित करावं, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी विनंती आम्ही करतो. आणि तसे लेखी स्वरूपाचे निवेदन आम्ही गट विकास अधिकारी मुरबाड, ग्रामपंचायत समिती मुरबाड व तहसीलदार यांना दिलेली आहे.
Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.